फक्त आणि फक्त दोन लाखाच्या डाऊन पेमेंटमध्ये ना तुम्ही तुमच्या स्वप्नातला one B H K flat घेऊ शकता. लिव्हिंग रूमचा स्पेस तुम्ही बघू शकता, खूप मस्त असा स्पेस तुम्हाला लिव्हिंग रूम मध्ये भेटणार. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला तुम्हाला प्लॅटफॉर्म भेटणार आहेत, हाफ टाइल्स भेटणार आहेत. हा हे जे मॉड्युलर किचन आहे हे देखील तुम्हाला इथे भेटतं. कॉमन वॉशरूम जिकडे तुम्हाला ब्रँडेड फिटिंग्स भेटतात. आहे तुमचा बेडरूम, बेडरूमचा स्पेस बघून घ्या, खूप मस्त स्पेस मध्ये तुम्हाला बेडरूम भेटणार आहे. जय महाराष्ट्र मंडळी, माझं नाव आहे संकेत आणि माझं काम आहे तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर दाखवणं. आणि आज मी तुमच्यासाठी पालघरमध्ये आलो आहे खूप जबरदस्त प्रोजेक्ट घेऊन, जिथे फक्त आणि फक्त दोन लाखाच्या डाऊन पेमेंटमध्ये ना तुम्ही तुमच्या स्वप्नातला one B H K flat घेऊ शकता. नाईन्टी पर्सेंट इथे तुमचं लोन होणार आहे, प्लस तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये ट्वेंटी प्लस अम्युनिटीज भेटतात. स्टेशन पासून खूप जवळच्या अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे, खूप मस्त असा प्रोजेक्ट आहे आणि ए वन कॅटेगरी डेव्हलपर आहे. स्टेशन पासून खूप जवळ होऊन जातो प्रोजेक्ट. कार्पेट एरिया खूप चांगले भेटणार आहेत तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये आणि डेव्हलपरने खूप जास्त प्रोजेक्ट बनवले आहेत या आधी. पालघर ही चौथी मुंबई होणार आहे. इथे तुम्हाला एअरपोर्ट येणार आहे, वाढवण पोर्ट येणार आहे. विरार पासून ते डहाणू पर्यंत टोटल आठ स्टेशन्स वाढत आहेत. त्याच्यानंतर पालघर या रेल्वे स्टेशनवरती सगळ्या ट्रेन्स थांबतात, सो कनेक्टिव्हिटीसाठी तुम्हाला पालघर बेस्ट राहणार आहे. तो चला आपण आता फ्लॅट बघून घेऊया. हा आहे तुमचा लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमचा स्पेस तुम्ही बघू शकता, खूप मस्त असा स्पेस तुम्हाला लिव्हिंग रूम मध्ये भेटणार आहे. त्याच्यानंतर हे आहे तुमचं किचन. किचन तुम्ही बघू शकता, दोन्ही साईडला तुम्हाला प्लॅटफॉर्म भेटणार आहेत, हाफ टाइल्स भेटणार आहेत. हा हे जे मॉड्युलर किचन आहे हे देखील तुम्हाला इथे भेटतं. ट्वेंटी फोर सेवन तुम्हाला इथे वॉटर सप्लाय भेटणार आहे या प्रोजेक्टमध्ये. हे आहे तुमचं कॉमन वॉशरूम जिकडे तुम्हाला ब्रँडेड फिटिंग्स भेटतात आणि इंटिरियर फार सोबर केलेला आहे. आणि हे आहे तुमचा बेडरूम. बेडरूमचा स्पेस बघून घ्या, खूप मस्त स्पेस मध्ये तुम्हाला बेडरूम भेटणार आहे. इकडे वॉर्डरोबसाठी तुम्हाला एक स्पेस भेटतो. जर तुम्ही पालघरमध्ये घर बघताय, तुमच्या स्वप्नातलं घर बघताय, हा प्रोजेक्ट खूप बेस्ट असेल तुमच्यासाठी. जर प्रोजेक्ट बद्दल तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता आणि तुमची साईट व्हिजिट शेड्यूल करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.